एका पार्किंग क्षेत्रातील सर्व कार, कार म्हणजे काय राहते जनरली? चार चाकी असते. ओके. आणि स्कूटर म्हणजे मोटरबाईक, त्याला म्हणतात दुचाकी, म्हणजे त्याचे दोन चाक असतात. यांच्या चाकांची एकूण संख्या पार्क केलेल्या एकूण वाहनाच्या संख्येच्या दुपटीहून शंभरने जास्त आहे. कितीने जास्त आहे?
शंभर.
जास्त आहे. तर पार्क केलेल्या कारची संख्या. बघा, एवढा साधा प्रश्न कशात विचारलेला? युपीएससी मध्ये, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याला तुम्ही नाही का काय म्हणत असतात, केंद्रीय सेवा भरती, केंद्रीय नागरी सेवा, त्याच्यात नाही का एवढा सोपा प्रश्न विचारलेला आहे. आता आपण काय करूया पहा, एक चाके आणि वाहन, समजा नाही का आता दुचाकी जे आहे आपली किंवा हा चार चाकी, याला म्हणूया एक्स, आणि दुचाकी जे वाहन आहे त्याला काय म्हणूया? वाय, असं आपण समीकरण बनवलं, बरोबर आहे. तर त्यांनी काय सांगितलं की एका पार्किंगमध्ये सर्व कार व मोटार यांच्या चाकांची एकूण संख्या म्हणजे एक्स अधिक वाय यांच्या एकूण चाकाच्या संख्येपेक्षा चाकांची संख्या कशी असणार आहे? आता हे पाय, एक्स चार चाकी आहे म्हणजे हे चार एक झाले की नाही,
हो सर.
आणि दुचाकी म्हणजे दोन वाय, यांच्या चाकांची संख्या कशी आहे म्हणते वाहनांच्या संख्येपेक्षा.
दोन.
वाहनांची संख्या काय? वाहन कशाला म्हणायचं? हे पाय, एक एक्स एक वाहन आहे आणि वाय एक वाहन आहे, यांच्यापेक्षा कितीने जास्त आहे म्हणते?
शंभर.
शंभर. असं समीकरण बनायला लागलं. कळलं एवढं बाळांनो?
हो सर.
हे जे काय आहेत, हे जे आहेत ते चाक आहेत, चाक, आणि हे जे आहेत ते वाहन आहेत. आणि वाहनाच्या दुपटीपेक्षा म्हणते ना ते, दुपटीहून म्हणल्यावर दोन गुणावं लागेल तुम्हाला, दुपटीपेक्षा कितीने जास्त म्हणते?
शंभर.
शंभरने जास्त. आता दुपटीपेक्षा म्हटल्याच्या नंतर बघा इथं काय झालं, चार एक्स अधिक दोन वाय, दोन ने एक्स ला गुणलं काय झालं बाळांनो?
दोन एक.
दोन एक्स अधिक
वाय.
काय, दोन न वाय ला गुणल्यावर दोन वाय अधिक.
दोन वाय. शंभर.
आता काय करायचं समीकरण सारखं करण्यासाठी? एक्स वाले फॅक्टर म्हणजे काय म्हटलं होतं मी, यांची बेरीज काय होत नाही. हे आहेत टोमॅटो, एक्स म्हणजे वाय म्हणजे भोपळे जर पकडले तर टोमॅटो भोपळे एकत्र करत नाही. साधी पिशवी जरी घेतली, टोमॅटो खालून टाकले भोपळे वरून टाकले, टोमॅटो फुटून जातात. एकत्र ठेवल्या जातात का? ते वेगळे वेगळे ठेवतात. म्हणून हे प्लस मध्ये हे एक्स वेगळा आणि वाय वेगळा, याची बेरीज केली का होत आहे का?
नाही होत आहे. सारख्या गुणधर्मवाल्याची बेरीज होते. बा याच्यात एक्स आहे आणि याच्यात एक्स आहे, तर फोर एक्स आणि इकडला टू एक्स इकडे आला, प्लस वाला आहे तर इकडे मायनस झाला, बरोबर आहे. इथं आता टू वाय आहे, इथंही टू वाय आहे, टू वाय इकडला टू वाय इकडे गेला, मायनस टू वाय झाला, प्लस शंभर. हे plus two y minus plus two y minus two y कटला, बरोबर आहे. आता चार एक्स मधून दोन एक्स गेले, काय राहिले बाळा?
दोन एक.
दोन एक.
दोन एक्स राहिले, बरोबर. हे किती?
शंभर.
शंभर.
शंभर. आणि एक्स बरोबर
शंभर.
शंभर.
शंभर भागिले दोन बरोबर पन्नास.
दोन. पन्नास.
एक्स बरोबर पन्नास.
पन्नास.
अशा पद्धतीने आपला आन्सर काय आला? एक्स बरोबर
पन्नास.
पन्नास.
पन्नास. म्हणजे पार्कमध्ये पार्क केलेल्या कारची संख्या किती आहे? तर कारची संख्या आपली किती झालेली आहे? चार चाकी असते कार, दुचाकी असते का?
हो सर. नाही.
मग ही चार चाकी म्हणजे कार झाली. कार कशाला म्हणालो आपण? एक्स ला म्हणालो. मग एक्स ची किंमत किती आली?
पन्नास.
पन्नास.
पन्नास आली. कळतंय का सगळं?
हो सर.
ओके.